देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
काल वसई विरारच्या संयोजनाने राष्ट्रीय मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी लोकांचा आणि स्पर्धकांचा चांगला प्रतिसाद बघायला मिळाला. एकूण स्पर्धक 12,700 स्पर्धकांनी भाग घेतला होता. विविध भागांमधून येणारे सर्व वयोवृद्ध, तरुण आणि महिला यांनी चांगल्या प्रकारे सहभाग नोंदवला होता. भागामधील आमदार, खासदार, माजी आमदार यांनी मुख्य अतिथी म्हणून हजेरी लावली होती व वसई विरारच्या आयोजित मॅरेथॉन स्पर्धेमध्ये सेलिब्रिटीज आणि विविध क्षेत्रातील लोकांनी भाग घेतला होता. महानगरपालिकेकडून 59 लाखाची एकूण बक्षिसे वितरित करण्यात आली होती. प्रथम येणाऱ्यास 3 लाख, 2 व 3 येणाऱ्यास 1.5 आणि 75 अशी बक्षिसे चेकद्वारे देण्यात आली. शालेय विद्यार्थ्यांनी, लहान मोठे मुलांनी उत्सुकता दर्शवली. त्यांच्या स्पर्धेसाठी विरार येथे न्यू विवा कॉलेज ते वसई तहसील अशा 42.7 किलोमीटरचा रनिंग पॉईंट होता. आमदार राजन नाईक यांनी झेंडा दाखवत लहान मुलांचे स्वागत करत सुरुवात केली. उपस्थित महानगरपालिकेचे आयुक्त प्रभारी आणि माजी आमदार दीक्षित ठाकूर, माजी आमदार हितेंद्र ठाकूर, विद्यमान आमदार राजन नाईक, विद्यमान खासदार हेमंत सावरा यांनी उपस्थिती लावली होती.
आपल्याबरोबर स्पर्धक आहेत. महानगरपालिकेने केलेल्या आयोजित मॅरेथॉनमध्ये त्यांचा अनुभव. दादा, काय सांगाल, तुमचा अनुभव कसा?
मेरा अनुभव बहुत एक्सपीरियंस बहुत ही अच्छा रहा. वसई विरार डिवीजन से यहाँ पे कंपटीशन होता है, मैराथन होता है, ऑर्गेनाइज होता है, बहुत ही सुपर्ब था. और पर्टिकुलरली जो एनवायरनमेंट है, जो लोकल लोग यहाँ पे चीयर्स करते हैं, बहुत सुपर्ब था. इस बार थोड़ा सा मेरा लगता है कमी रहा, एनर्जल और इलेक्ट्रॉल हर जगह पे नहीं था, मुझे नहीं पता क्यों ऐसा, पर otherwise superb superb organization. Thank you so much Vasai Virar.
धन्यवाद. आता कसा तुम्हाला अनुभव आहे महानगरपालिकेच्या नियोजनासंदर्भात, कसा अनुभव आहे? तुम्ही या कार्यक्रमामध्ये भाग घेतला.
इंडियन आर्मीच आहे. त्या मराठी बोलू शकतो. नमस्कार. ओके, तर हे माझं तिसरा वसई विरार मॅरेथॉन आहे, 21 किलोमीटर्स. क्लायमेट एकदम सुंदर होतं, ऑर्गनायझेशन व्हेरी गुड आणि member cooperation. 132nd marathon run, चार इंटरनॅशनल झालेत आणि one of the top organizing Vasai Marathon, extremely good. Bharat माता की जय, वसई विरार की जय, जय हिंद.
कुठून आले, कुठल्या?
मी मेडिकल डॉक्टर आहे आणि मी अंधेरीवरून आलोय. आणि मेन इकडे लोकांना सांगायचं आहे की आपलं हेल्थ प्रमोट करा, कारण आपलं जर हेल्थ, जसं डार्विन म्हणतात, जो है फिट वो है हिट. अगर आपको जिंदा रहना है तो फिट रहना जरूरी है. तो सबको एक ही सजेशन बोलता है कि आप फिट रहो, शरीर की मेंटेनेंस करो, क्योंकि शरीर है तो दुनिया में आप हो. तो हमेशा आप आइए, अगला मैराथन वसई विरार का मिस मत करिए. स्टार्ट 5 किलोमीटर से करिए, बेटर होगा तो 10 किलोमीटर करिए, 21 करिए. फ्रेंड्स को लेके आइए, पूरा फैमिली के साथ आइए, पूरा फैमिली फिट रहो वसई विरार के साथ. जय.
नगरपालिकेचं चांगल्या प्रकारे नियोजन आहे, त्या संदर्भात.
हो, ही माझी फेवरेट रेस आहे. मी ही सहाव्यांदा किंवा सातव्यांदा करतोय. ती one of the best organized race आहे आणि इकडचा रूट आणि वेदरमुळे आणखीन आणखीन प्रोत्साहन मिळतं.
सर, कुठून आला आहात आणि बघा, कसा अनुभव आहे तुमच्या रेसिंग?
बटाळावरून आलो. नाही, सांगितलं ना, खूप चांगला अनुभव आहे. प्रत्येक वर्षी येतो मी, ही रेस कधीच मिस करत नाही.
धन्यवाद. त्यांचा चांगला अनुभव आहे. दरवर्षीप्रमाणे कुठेही जर राहिला असतं ते कधीच मिस करत नाही असं ते म्हणाले.
सुरक्षेचं नियोजन केलेलं आहे, पोलीस बंदोबस्त आहे आणि जी आज मॅरेथॉन झालेली आहे ते उत्कृष्ट पद्धतीने झाले.
किती पोलीस प्रशासन आपले सज्ज आहेत, कुठून कुठपर्यंत आपली सुरक्षा दिलेली आहे लोकांना?
पोलीस प्रशासन सज्ज होतं, कोणताही वाहतुकीचा अडथळा होणार नाही. जे स्पर्धक आहेत त्या स्पर्धकांना उत्कृष्ट प्रतिसाद मिळावा या पद्धतीने नियोजनबद्ध पद्धतीने सर्व नियोजन केलं होतं.
आपल्याबरोबर सावंत साहेब होते, PI, यांनी चांगल्या प्रकारे नियोजन केलेलं आहे असं त्यांनी सांगितलं. योगेश साबळे, वसई विरार.
विविध क्षेत्रातील मान्यवरांनी फार मोठा सहभाग घेतला होता. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश साबळे, मुंबई.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.